सरळ तुम्ही मला सांगा, मी म्हटलं की दोन चार टक्के गैरप्रकार होतात. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार आहे का? मग तुमच्या मीडियाने चॅनलवरती फक्त भ्रष्टाचार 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 चालू केलं, त्यानंतर विरोधी पक्षाचे लगेच ओपिनियन घ्यायला सुरुवात केली आणि अन्यसेल तुम्ही पक्षाची, सरकारची आणि कृषी मंत्र्याची बदनामी करतात. प्रश्न असा आहे की त्या संदर्भामध्ये दोन चार टक्के जो गैरप्रकार झालेला आहे त्यांची आम्ही पहिले थांबवले, त्यांचे पैसे त्यांच्या नावावर गेलेले नाहीयेत. त्यामुळे त्याच्यातून आणखी अपडेशन करण्यासाठी हा गैरप्रकार कसा होणार नाही यासाठी आम्ही unique farmer unique I D card आणतोय, त्याला आधार कार्डशी कनेक्ट करतोय आणि त्या एवढंच नव्हे तर त्याला सॅटेलाइटशी कनेक्ट करायचा आमचा विचार आहे. त्यामुळे याच्यामध्ये अपडेशन करण्याचा आमचा विचार आहे. लवकरात लवकर याच्यातून अशा प्रकारचा सुद्धा गैरप्रकार होणार नाही अशासाठी मी तुम्हाला बाईट दिली. बरं, याच्यामध्ये असं म्हटलंय का मी की कोणाचा भ्रष्टाचार उघड झाला आणि त्याला पाठीशी घातलाय कृषी मंत्र्यांनी किंवा सरकार त्याच्या पाठीशी उभं आहे असं म्हटलंय का? असं म्हटलंच नाही. तर मग तुम्ही ते काय लावून धरलंय भ्रष्टाचार? काल दोन दिवसापासून चाललंय. मी म्हटलोच नाही भ्रष्टाचार. तर तुम्ही जे मी म्हटलो नाही तेच तुम्ही मीडियाला चालू करता.
गैरप्रकार असा शब्द वापरला.
गैर माझं भाषण बघा तुम्ही, माझी बाईट बघा, मी फक्त गैरप्रकार हा शब्द वापरलेला आहे. गैरप्रकार याचा अर्थ भ्रष्टाचार नाही. गैरप्रकारामध्ये स्वतःच्या स्वार्थासाठी सीएससी केंद्राने काही एक रुपयात विमा असतो, सीएससी केंद्रावाल्यांनी चाळीस रुपये अनुदान लाटण्यासाठी त्यांनी काही खोटे सातबारा उतारे, काही शासकीय जमिनी, काही मशिदीच्या जमिनी याच्यावरती त्यांनी चढवले आहेत आणि ते उघडकीस आल्यानंतर आम्ही ते थांबवलेले आहेत. त्यामुळे त्याच्यातून दोनशे अडीचशे कोटी रुपये सरकारचे वाचले आहेत आणि यापेक्षा अधिक जर काही असेल तुम्ही माझ्या निदर्शनास आणून द्या, आम्ही तात्काळ चौकशी करू, त्यावर सुद्धा कारवाई करू. आम्हाला का आम्हाला कोणत्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घालायचं नाही, हा आमचा स्पष्ट मुद्दा आहे. पण तुम्ही चुकीच्या दृष्टीनं टीआरपी वाढवण्यासाठी चुकीच्या दृष्टीनं स्टेटमेंट देता माझं, त्यामुळे तुम्हाला बाईट देण्याची इच्छाच नाही राहिली माझी.
ते एक अ, पीक विमा बंद होतोय असं
कुठं अफवा आहे? तुम्हाला कोणी सांगितलं एक रुपया आम्ही बंद करतोय म्हणून? पीक विम्यामध्ये सुद्धा ज्या अर्थी अशा प्रकारचे गैरप्रकार जर कोणी करत असेल तर त्याच्यामध्ये अपडेशन करण्याची आवश्यकता आहे. त्याच्यामध्ये एखादा कायदा आपण निर्माण केला, कायद्यामध्ये दोष असला तर त्याच्यामध्ये आपण मॉडिफिकेशन करतो ना. तर पीक विम्यामध्ये आम्हाला मॉडिफाय करायचं आहे, त्यासाठी आम्ही कमिटी बसली आहे की पीक विम्यामध्ये हा गैरप्रकार होणार नाही यासाठी काय काय करता येईल, त्यासाठी मग प्रस्ताव मागवले, चर्चा होणार आहेत आणि त्यानंतर नवीन विमा पॉलिसी आम्ही या ठिकाणी लॉन्च करतोय, त्याच्यामध्ये अशा प्रकार होणार नाही याची काळजी घेऊ आम्ही.
मीडियापेक्षा विरोधकांनी तुमच्या गैरप्रकाराचा भ्रष्टाचार अर्थ जास्त काढलेला दिसतो.
ते तर शंभर टक्के बरोबर, ते तर घेणारच ना. तुम्ही त्यांना विचारलं हे भ्रष्टाचाराविषयी तुमचं काय मत आहे, ते तर मग चांग त्यांना तर चांगलं आहे, त्यांना काय, त्यांना घर बसल्या बडवायला मिळते, त्यांना काय, त्यांना कुठं एफर्ट घ्यायचे. आणि अशा प्रकारे तुम्ही टीआरपी वाढून खोटा तुमच्यावरती लोकांची विश्वासार्हता कमी होईल चॅनलवरती, अशा प्रकारचं तुम्ही कुठलीही बातमी लावू नका, माझी विनंती आहे.
तर अजित अजितदादा sharadpawar यांचे दाराआड चर्चा झाली अशी माध्यमावर.
नाही, मला नाही सांगता येणार, मला सांगता येणार नाही.
आणि ते एकत्र ते ते एकत्र येणार असले.
त्या संदर्भात त्या वरिष्ठ पातळीवरती त्यांचे काय चर्चा होते, काय निर्णय होतात, त्या बाबतीत मी अनभिज्ञ आहे. मला त्याविषयी काही सांगू शकत नाही मी.
साहेब, एक स्थानिकचा प्रश्न आहे. जालना जिल्ह्याला सप्टेंबर महिन्यात जी अतिवृष्टी झाली त्याचा निधी मिळून एक महिना उलटून गेलाय.
नाही, मी माहिती घेतली काल.
मात्र
मला अतिवृष्टीच्या संदर्भात अधिकाऱ्यांनी काही माहिती दिलेली नाही. मला आत्ता अर्जुनराव खोतकरांनी मला सांगितलंय की अशा प्रकारे अतिवृष्टीच्या काही लोकांची पेमेंट देणं बाकी आहे. मी उद्या उद्या किंवा परवा, सॉरी सव्वीस तारखेला, सव्वीस जानेवारी संपल्यानंतर सत्तावीसला मी जाईन आणि अधिकाऱ्यांना बोलून विचारतो की काय फॅक्ट आहे म्हणून, आणि त्यातून जर त्यांना पैसे देणं असतील तर त्या संदर्भात देण्यासाठी काय करता येईल म्हणून आम्ही शंभर टक्के पाऊल उचलू.
साहेब, जालना जालना जिल्ह्यात माझा बेसिक प्रश्न होता की जालना जिल्ह्याला सप्टेंबर महिन्याचा जो निधी चारशे बारा कोटी निधी मंजूर झालाय, मात्र तहसीलदारामार्फत याद्या अपलोड होत नाही, त्यामुळे तो निधी रोखलेला आहे, रखडला.
नाही, मला माहिती घ्यावी लागेल. ज्या गोष्टीची मला माहिती नाही त्याच्यावरती मी अनावश्यक स्टेटमेंट नाही करत.
तर sanjayraut आंनी असं म्हटलेलं आहे की नाशिक
मला नाही सांगायचं, मला ते sanjayraut माझा पक्ष नाही यार, कशाला ते.
नाशिकच्या पालकमंत्री पदावरून सध्या
ते वरिष्ठ वरिष्ठ लोकांचं काम आहे. माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्याचा तो विषय आहे, तो विषय माझा नाही. त्यामुळे पालकमंत्री नेमणं, पालकमंत्री कोणत्या पक्षाला कोणत्या जिल्ह्याला कोण माणूस देणं हा संपूर्ण अधिकार माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा आहे. त्यामुळे त्याच्यावरती कुठल्याही मंत्र्यांनी भाष्य करू नये अशी माझी या ठिकाणी प्रामाणिक इच्छा आहे.
तर अजितदादा सोड अजितदादा सोडता इतर सर्व मंत्र्यांना बाहेरच्या जिल्ह्याचं पालकमंत्री पद दिलंय, त्यामुळे नाराज असल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
मला असं वाटत नाही कुणी नाराज आहे असं मला वाटत नाही. अरे पालकमंत्रीच काय तुम्हाला मंत्रीपद मिळालंय, तुम्ही राज्यभर तुम्हाला काम करायचंय ना, पालकमंत्री जवळ येऊन काय अडकले? आता आम्हाला नंदुरबार दिलं, मी कुठं नाराज आहे? ठीक आहे, मुख्यमंत्र्याला वाटलं तर करतील बदल, नाही वाटलं तर नाही करणार. पण जे दिलंय त्याचं काम करावं लागेल ना. त्यामुळे जे काम समोर आलं त्याला आपण सामोरं गेलं पाहिजे. नसेल काम तर दुसरं कोणीतरी करेल, कोणीतरी एक जण करतोच आहे ना काम, कोणीतरी पालकमंत्री नेमलाय ना, मग मग आपण एवढं असतो होण्याचं काय कारण आहे?
दादा भुसे नाराज असल्याची चर्चा.
नाही नाही, कोणी नाराज नाही हो.